विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि अगदी काहीच दिवस आता शिल्लक आहेत मतदानाला, निकालाला देखील. आपल्यासोबत आमदार satej patil आहेत, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते. कशा पद्धतीने बघताय, आता काहीच दिवस शिल्लक राहिले आहेत, महाविकास आघाडीचं राज्यभरातलं जे काही आहे, कशा पद्धतीनं मतदारांचा प्रतिसाद बघायला मिळतोय, किती जागा येतील?
महाराष्ट्रातली जनता वाट बघते आहे की महायुतीचं भ्रष्ट सरकार घरी बसवायचं आणि महाविकास आघाडीचं स्वच्छ सरकार, विश्वासाचं सरकार हे आणायचं वाट बघते. त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला निश्चितपणे महाविकास आघाडीला 180च्या पुढं या महाराष्ट्रामध्ये जागा मिळतील.
खरं तर निवडणुका जसजसं जवळ येतील तसतसं काही ना काही प्रकरणं समोर येतात. त्यात आता जे बॅग तपासणीचं प्रकरण आहे याकडे काय बघाल, कशा पद्धतीने काय?
मला वाटतं एक दबावाचं राजकारण चालू आहे, एक दहशतीचं राजकारण करायचं. उद्धव साहेबांच्या मी बॅग तपासू शकतो तर कुणालाही तपासू शकतो, असं एक नॅरेटिव्ह सेट करायचं, परंतु त्याचा परिणाम काय होईल असं वाटत नाही. उलटं लोकांना चीड आलेली आहे की आज तुम्ही द्वेषानं जे वागताय त्याचं उत्तर निश्चितपणे मतदानाद्वारे लोक देतील.
महायुतीची एक सक्सेसफुल अशी योजना म्हणून ज्याकडे बघितलं जातं, असं मतदारांना सांगितलं जातं की लाडकी बहीण योजना, त्याच संदर्भात जे भाजपच्या नेत्यांकडून वक्तव्य केले जातात किंवा काय कशा पद्धतीने हे सगळं वातावरण आहे आणि काय वाटतं तुम्हाला?
नाही, महायुतीकडे सक्सेसफुल म्हणता येणार नाही. या योजनेनंतर वाढलेल्या महागाईचा दणका महिलांना बसलेला आहे आणि आता तर राज्यसभा खासदारांनी अत्यंत हीन पद्धतीनं त्याचा उल्लेख त्या ठिकाणी केला, त्याचा निषेध महाराष्ट्रातल्या तमाम महिलांनी केलेला आहे. भाजपची खरी वृत्ती ही प्रवृत्ती समोर त्या ठिकाणी आलेली आहे आणि महाराष्ट्रातली महिला निश्चितपणे अशा वक्तव्याचा मतदानाद्वारे समाचार घेतील.
एकूणच कोल्हापूर जिल्ह्यातील 10ही मतदारसंघात तुम्ही फिरतात, कशा पद्धतीनं सध्याचं प्रचाराचं नियोजन सुरू आहे, कशा पद्धतीनं वातावरण बघायला मिळतंय?
प्रचंड उत्साह आहे, सगळीकडे सभा चालू आहेत. आज संध्याकाळी काही सभा माझ्या आहेत, उद्या राधानगरीला मी जाणार आहे, परवा दिवशी शिरोळला मी जाणार आहे. सगळीकडे सभा चालू आहेत. प्रचंड प्रतिसाद महाविकास आघाडीच्या उमेदवारांना लोकांचा आहे.
शेवटच्या आठवड्यात कोल्हापूर जिल्ह्यात कशा पद्धतीनं काँग्रेसच्या ज्येष्ठ नेते असतील किंवा कुणाच्या प्रचारसभा बघायला मिळतील का?
आमचा प्रयत्न आहे की आदरणीय प्रियंकाजींना इथं बोलवायचं, आदरणीय पवारसाहेब कोल्हापूरमध्ये येणार आहेत, शिवसेनेकडून सुषमा अंधारे असतील, नितीन बानगुडे पाटील असतील, ही सगळी मंडळी येणार आहेत आणि मला वाटतं शेवटच्या 5 ओव्हर जोरात आम्ही बॅटिंग करू.
नक्कीच शेवटच्या आठवड्यात जोराची बॅटिंग असणार आहे अशा पद्धतीचं जो ठाम विश्वास आहे तो आमदार satej patil यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात काय घडते हे बघावं लागणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.